नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
पुण्यात आज दुपारी तीन तीस सुमारास थरारक घटना घडली आहे. अभिजित इंगळे आणि त्यांचा मित्र मयंक खराडे हे दोघे दुचाकीवरून जात असताना महाराणा प्रताप उद्यानाजवळील दखनी मिसळच्या समोर जनता वसाहतीतील तीन मुखवटाधारी तरुणांनी त्यांच्यावर हल्ला चढवला. हल्लेखोरांनी धारदार शस्त्रांनी मयंक खराडेच्या डोक्यात आणि तोंडावर वार केले, ज्यामुळे त्याचा जागीच मृत्यू झाला. घटनास्थळी पोलिसांनी धाव घेतली असून आरोपींचा शोध सुरू आहे. या घटनेने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.
प्राथमिक माहिती मिळाली नाही आहे. फक्त प्राथमिक माहिती एवढीच आहे की अ, या तरुणांमध्ये अ, पहिल्या पहिल्यापासून वाद होता, त्या वादांच्यामुळे ही घटना घडलेली आहे. आता हे काय टोळी आहे किंवा यांच्यावर पु- अ, पहिलेचे गुन्हे आहेत, तर आपण बघू शकतो हा जो मयत होता अ, याच्यावर काय पूर्व गुन्हे नव्हते, प्राथमिक माहिती अशी मिळत आहे. पुढील आम्ही अजून तपास करत आहे की कोणी मारलं आहे, कोणी अ, काही कशामध्ये इन्व्हॉल्ड आहे का. टोळीचा प्राथमिक असा काही संबंध याच्यात दिसून येत नाही आहे.
आरोपींची नावं निष्पन्न सर, आरोपी नेमके कोण होते, त्यांची नावं समोर आली का आणि त्यांनी नेमकं कशामुळे मारलं, हत्यार कुठली वापरली?
आरोपींचा शोध घेणं अजून पण चालू आहे. आमची टीम आम्ही पाठवलेली आहे. लवकरात लवकर आम्ही आपल्याला अपडेट
किती टीम पाठवली?
यांचा पूर्वीचा वाद आता तपासामध्ये आपल्याला कळेल की नक्की काय वाद होता. त्याच्यामध्ये एवढंच कळतंय की वाद हा छोटा मोठा होणारे जे वाद आहे त्या वादावरनं झालेला हा खून आहे.
मोडस काय होती सर नेमकी?
मोडस आपण मोडस असं एकदम कन्सिडर्ड म्हणजे सराईत आरोपी जसं मोडस करतात तसं काही प्रकार नाही आहे. इथं बाईकवर आल्यानंतर मग अ, इथे वाद झाल्यानंतर मग अ, अ, कोयत्यानी आणि अ, खुकरीने असं मारलेले दिसत आहे.
सर, हत्यार देखील आप- घटनास्थळी आहे. ते तरुण किती जण होते हल्ला करणारे, गाडीवरती आले होते का, याची काही माहिती मिळू शकले?
जी, अ, गाडीवर आले होते, दोन ते तीन तरुण आहे अशी प्राथमिक माहिती आम्हाला मिळाली.
सर दोन ओके.
अ, तपासामध्ये आपल्याला नक्कीच कळेल मॅडम, अल्पवयीन आहे की.
Okay.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.